नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 25 सप्टेंबर. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज जे आहे आपला आज सकाळपासून बऱ्याचशा भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत असेल, तर काही भागामध्ये आपलं जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे आज दुपारपर्यंत राहील. परंतु आज दुपारनंतर जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर हवामान. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे सध्या आज दुपारनंतर जे आहे राज्यातील उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, पालघर तसेच जे आहे मुंबई वगैरे या भागामध्ये सुद्धा पाऊस राहील. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दुपार दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि नंदुरबार, मालेगाव, जळगाव आणि तसेच जे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्हा या सातारा, सांगली आणि जे आहे या भागामध्ये आपलं जे आहे दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि जळगाव तसेच जे आहे नाशिक भागामध्ये अकोला, अमरावती, वाशिम, नागपूर, चंद्रपूर आणि जे आहे लातूर आणि सोलापूर, सातारा आणि या भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्याला म्हणजे आज आज आहे 25 सप्टेंबर आणि आज आज जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे या ठिकाणी आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज जे आहे दुपारपासून पावसाला सुरुवात होईल. जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला ज्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.